नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेला आहे लहान मुलांच्या आवडीचा नाश्ता. हा स्नॅक तुम्ही लहान मुलांना बनवून दिलात तर ते अगदी आवडीनं खातील किंवा तुम्ही लहान मुलांच्या बर्थडे पार्टीला सुद्धा हा स्नॅक बनवू शकता. हा स्नॅक एकदम क्रिस्पी आणि खूप छान बनतो. चला तर पाहू हा कसा बनवला आहे. त्यासाठी इथे मी एक बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे. तर मी हा स्नॅक मैद्यापासून बनवणार आहे. तुम्हाला जर मैदा यूज करायचा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा त्याऐवजी यूज करू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये मी ओवा घातलेला आहे, तो थोडासा हातावरती चोळला आणि घातलेला आहे, म्हणजे त्याचा स्वाद छान येतो. त्यानंतर चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे आणि आपले नाश्त्याचे चमचे आहेत ते 2 चमचे होईल एवढं मी त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, त्याच्यामुळे एकदम क्रिस्पी बनतो हा नाश्ता. आता हे सर्व साहित्य घातलेलं मी हातानेच मिक्स करून घेते. आता इथे हे सर्व मिक्स करून झालेलं आहे, छान असं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर मी आता त्याच्यामध्ये थंड पाणी घालणार आहे आणि थंड पाण्यानेच मी हे पीठ भिजवून घेणार आहे. इथे आता मी थोडं थोडं करत ह्याच्यामध्ये थंड पाणी घालून हे पीठ भिजवून घेते. इथे छान असं चपातीचं आपण पीठ भिजवतो तसंच इथे पीठ याचं भिजवून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा लूज बनवायचं नाही किंवा जास्तसुद्धा घट्ट बनवायचं नाही आहे. इथे आता हे छान असं पीठ भिजून तयार झालेलं आहे. जसं आपण चपातीसाठी बनवतो तसंच बनवलेलं आहे. आता हे पीठ मी 10 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे आणि मी आता पुढची तयारी करून घेणार आहे. इथे मला आता त्याच्यामध्ये सारण बनवणार आहे, त्यासाठी बटाटे लागणार आहेत. इथे मी 3 असे मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे. हे बटाटे मी अगोदरच बॉईल करून घेतलेले आहेत आणि थंड करून सुद्धा घेतलेले आहेत. आता हे बटाटे मी किसणीने एका किसून घेते. इथे हे बटाटे तुम्ही पावभाजी स्मॅशरने स्मॅश करून घ्या किंवा किसूनच घ्या. इथे हे सर्व बटाटे स्मॅश करून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी काही मसाले घालून घेणार आहे. इथे मी धने, जिरे आणि बडीसोप हे सर्व गरम करून घेतलेलं आहे आणि मी खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेलं आहे. जाडसर चेचायचे म्हणून मी खलबत्त्यामध्ये चेचलेलं आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा जाडसर वाटू शकता. आता त्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 चमचा हळद घालणार आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 चमचा मिरची पावडर टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे.
इथे मी अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, ही बारीक चिरून घेतलेली आहे.
चाट मसाला आणि आमचूर पावडर टाकल्यानंतर ह्या बॅटरला छान असा स्वाद येतो, म्हणून त्याच्यामध्ये आमचूर पावडर आणि चाट मसाला दोन्ही टाकून घ्या. आता हे छान सर्व मी मिक्स करून घेते. इथे ह्या बटाट्याच्या सारणामध्ये सर्व मसाले मिक्स झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. इथे ह्या सारणामध्ये मी आता 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. इथे कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे ह्या सारणाला छान असं बाइंडिंग येतं. आता हे कॉर्नफ्लॉवर सर्व मी मिक्स करून घेते. इथे मी हातानेच मिक्स करून घेते, म्हणजे छान हे पीठ आणि कॉर्नफ्लॉवर सर्व मिक्स होईल.
आता इथे छान असं हे सर्व मिक्स झालेलं आहे आणि इथे सारण बनवून तयार झालेलं आहे. आता मी पुढची तयारी करून घेते. इथे आता पीठ भिजत ठेवून पण 10 ते 15 मिनिटे झालेले आहेत. आता मी थोडंसं मळून घेते आणि याचे मी चपातीसारखे असे 2 गोळे बनवून घेते. जसे चपातीला बनवतो तसेच तुम्ही पीठ याच्यामधले काढून घ्या. इथे मी 2 गोळे घेतलेले आहेत. आता मी एक गोळा ह्याचा लाटून घेते.
इथे मी लाटताना थोडंसं सुकं पीठ घेतलेलं आहे आणि सुक्या पिठावरतीच मी ही पोळी छान अशी लाटून घेतलेली आहे, पातळ अशी लाटून घेतलेली आहे आणि सेम अशीच मी दुसरीसुद्धा एक लाटून घेते. इथे माझ्या दोन्ही पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता ह्या दोन्ही पोळ्या मी एकावर एक ठेवलेल्या आहेत आणि मैदा असल्यामुळे तो काही चिकटत नाही. इथे ह्या दोन्ही पोळ्या मी एकत्र ठेवून आता कट करून घेणार आहे. इथे पिझ्झा कटर घेतलेला आहे, पिझ्झा कटरने कट करणार आहे. तुम्ही सुरीने सुद्धा कट करू शकता. आणि इथे मी मैदा घेतलेला आहे, त्यामुळे चिकटत नसल्यामुळे मी एकावर एक पोळी घेऊन कट केलेली आहे. तुम्ही जर गव्हाचं पीठ घेत असाल किंवा तुमचं पीठ थोडंसं लूज असेल तर तुम्ही एक एक पोळीसुद्धा कट करून घ्या, म्हणजे चिकटणार नाही. इथे आता दोन्ही सेम कट होतात म्हणून मी एकावर एक ठेवून कट केलेले आहे. तुम्ही एक एक सुद्धा कट करू शकता. आता इथे जे कट केलेला एक भाग आहे त्या एका भागावरती मी हे जे सारण बनवलेलं आहे बटाट्याचं ते सारण लावून घेणार आहे. इथे हे सारण थोडंसं घट्ट आहे त्यामुळे हातानेच पसरवून घ्या आणि जर पसरत नसेल तर थोडासा पाण्याचा हात लावून पसरलं तरी चालेल. आता इथे मी सर्वत्र असं पसरवून घेतलेलं आहे, पूर्ण चारी कोपऱ्यापर्यंत हे पीठ पसरवून घेतलेलं आहे. इथे हे सर्व सारण पसरवून झाल्यानंतर जो दुसरा भाग आहे कट केलेला पोळीचा तो भाग मी त्याच्यावरती ठेवणार आहे. इथे हा दुसरा भाग त्याच्यावरती ठेवून दिलेला आहे आणि थोडंसं प्रेस केलेलं आहे. हाताने सुद्धा प्रेस करू शकता किंवा असं लाटण्याने थोडंसं प्रेस करून घ्या, जास्त सुद्धा नाही, थोडंसं करा म्हणजे ते बॅटर आहे ते चिकटलं जाईल त्या पानांना. इथे ही बनवलेली पोळी आता मी कट करून घेणार आहे. इथे मी पिझ्झा कटर घेतलेला आहे आणि पिझ्झा कटरने मी इथे 3 भाग असे कट केलेले आहेत उभे. नंतर इथे मी आडवे 3 भाग कट करून घेतलेले आहेत, सेम एकसारखेच असे कट करून घेतलेले आहेत. आता इथे कट करून झालेले आहेत. आता यातील मी एक स्क्वेअर उचलते आणि याला मी एक आकार देणार आहे. पहिल्यांदा मी हे 2 कोपरे असे जोडून घेतले, नंतर खालून असे 2 कोपरे जोडून घेतले. त्यामुळे छान असा हा कळीचा आकार आलेला आहे. कळी म्हणू शकता किंवा फूल म्हणू शकता. ह्या अशा आकारामध्ये मी आजचा हा स्नॅक बनवलेला आहे. तुम्ही हा आकार देऊ शकता किंवा तुम्हाला जसा हवा आहे तसा आकार देऊ शकता, पण हा आकार छान वाटतो, एकदम फुलाची कळीसुद्धा वाटते किंवा असं पानसुद्धा एखादं वाटतं आणि एकदम इझी पद्धतीत आहे. खालून 2 कोपरे जोडायचे आणि वरून 2 कोपरे जोडायचे, मग पटकन हे तयार होऊन जातं आणि छान सेप दिसतो, हा दिसायलासुद्धा सुंदर दिसतो. अशा प्रकारे मी हे सर्व बनवून घेते.
इथे ह्या अशा प्रकारे सर्व कळ्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि ह्या सर्व एकाच साईजच्या बनवलेल्या आहेत, एकाच आकाराच्या सुद्धा आहेत. आता मी ह्या तळून घेणार आहे. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल हे मीडियम टू लो फ्लेमवरती गरम झालेलं आहे. जास्तसुद्धा कडकडीत गरम करू नका, नाहीतर मग ह्या एकदम लालसर होतात आणि आतून थोडंसं कच्चं राहतं. आता इथे ह्या तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे मी सर्व हे सोडून दिलेले आहेत आणि बिलकुलसुद्धा हलवायचं नाही, अगदी थोड्या वेळानं हलवायचं. याचा पूर्ण फेस बंद झाल्यानंतर ह्याला हलवून घ्यायचं. आता इथे मी ह्या मीडियम टू लो फ्लेमवरतीच तळून घेणार आहे.
इथे ह्या कळ्यांचा छान असा कलर चेंज झालेला आहे. आता ह्या छान तळून झालेल्या आहेत, मी बाहेर काढून घेते.
हे तळते वेळेस एकदम मीडियम टू लो फ्लेमवरतीच तळून घ्या, म्हणजे एकदम क्रिस्पी बनतात. आता इथे सर्व तळून झालेले आहेत. इथे आता ही पहिली बॅच तळून झालेली आहे. आता मी दुसरी बॅच सेम ह्याच प्रोसेसने तळून घेते. ह्या कळ्या आपण बनवलेल्या आहेत, ह्या तेलामध्ये बिलकुलसुद्धा सुटत नाहीत, छान अशा चिकटल्या जातात. आता इथे ह्या सर्व तळून झालेल्या आहेत, एकदम गोल्डन कलरवरती मी तळून घेतलेले आहेत आणि सोबतच मी हिरवी चटणी घेतलेली आहे आणि सॉस घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम क्रिस्पी बनलेले आहेत. आता इथे मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते. तुम्ही पाहू शकता आतून छान क्रिस्पी अशी बनलेली आहे. आणि हा नाश्ता तुम्ही बनवलात तर मुलं अगदी आवडीने खातील. तुम्ही मुलांच्या बर्थडे पार्टीला सुद्धा बनवू शकता किंवा कोणी पाहुणे यायचे असतील तर तुम्ही पाहुण्यांसाठी हा स्नॅक बनवून दिलात तर पाहुणेसुद्धा अगदी आवडीनं हा स्नॅक खातील. मग कशी वाटली तुम्हाला ह्या स्नॅकची रेसिपी? तुम्हीसुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.